Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शनिमांडळ येथील माजी सैनिक देवीदास धनगर व रत्ना धनगर, हल्ली मुक्काम नंदुरबार यांना नातू रत्नाचा लाभ झाला. त्यानिमित्ताने कीर्तन आणि बारसेचा कार्यक्रम. नंदुरबार येथील जय गुरुदेव कॉलनीत भूपेंद्र धनगर स्नेहल यांना पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यानिमित्ताने जाहीर कीर्तन आणि बारशाचा कार्यक्रम आज रात्री ठीक 8 वाजता हरिभक्त परायण पांडुरंग महाराज मालपूरकर भागवताचार्य यांचे चार चरणाचा अभंगवर कीर्तन झाले. आपुल्या हिताशी जो होता जागृत तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, गीता भागवत करती जो श्रवण, या विषयावर कीर्तन झाले. याप्रसंगी पेंढारे परिवारातील माजी सैनिक देवीदास धनगर, रत्ना धनगर, पांडुरंग धनगर, मनीषा धनगर, पत्रकार प्रभाकर आडगाळे, न्हानू ठाकरे, भटाबाई ठाकरे, कमलबाई धनगर, सायंकाबाई धनगर, खास करून मुंबईहून पोलीस जावई, मुलगी, नातू, लहान आत्या रवीना पेंढारे उपस्थित होते. संत सावता भजनी मंडळाचे सहकार्य लाभले. हार्मोनियम वादक जगन बागुल तर मृदंगाचार्य हरिभक्त परायण दर्शन महाराज यांची साथ होती. पत्रकार प्रभाकर आडगाळे यांना पंतुरत्नाचा लाभ झाल्यामुळे बारशाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. चिरंजीव लल्ला यास पाळणा हलविताना वडील, आई, आजोबा, पंजोबा, आत्याबाई यांच्या हस्ते पाळणा हलविण्यात आला. यांचे मनोरम्य चित्रीकरण केले आमच्या प्रतिनिधींनी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनंदा चित्ते, नंदुरबार.
माय रंग दे बसंती चोला, ओ माय रंग दे, ओ माय रंग दे, माय रंग दे बसंती चोला, माय रंग दे बसंती चोला. विषय भाग तुम्हाला सर्वांना मिळते, टाइमपाससाठी सांगितले, तर मला मानायचं आहे की बघा का 23व्या वर्षी फासावर जाणारा भगतसिंह आजही आपल्या डोक्यात आहे, लक्षात आहे का? भगतसिंहाने धर्मासाठी जीवन खर्चित केलेलं आहे. नाही महाराज तुम्हाला देवासाठी जन्म खर्चित करता येतं, नाही तुम्हाला धर्मासाठी जीवन खर्चित करता येतं, देशासाठी जीवन खर्चित करा. मी रोज माझ्या कीर्तनात सांगतो, युट्यूबला भरपूर कीर्तन आहेत, जो देशासाठी जन्म खर्चित करतो ना दादा, त्याला देवाच्या चरणावर जागा मिळते. कारण आपला देश म्हणजे सांगू का तुम्हाला, लाल बहादूर शास्त्रींचं एक वाक्य मला फार आवडायचं, कोणतं? जय जवान जय किसान.
जय किसान.
पण अलीकडे पाहिलं सर्व लोक आनंदात आहेत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.